दोस्तांचा दोस्त तू, मदतीला धावून येणारा तू, सगळ्यांच्या सुखदुःखात तू, सगळ्यांचा जीव की प्राण तू, घरच्यांचा श्वास तू, अजूनही होतो भास, आहेस जवळपास तू आयुष्यातील प्रत्येक क्षणी, आठवण तुझी येत राहील, तुझ्याविना सुखाची किंमत अधुरीच राहील. प्रथम स्मृतिदिन भावपूर्ण श्रद्धांजली. कैलासवासी संजय भालचंद्र धुरी, मृत्यू एक जानेवारी दोन हजार चोवीस. प्रथम स्मृतिदिनी तुझ्या विनम्र स्मृतीस भावपूर्ण श्रद्धांजली. हनीफ मेमन, प्रवीण पोकळे, शामराव पाटील, श्रीपाद पारकर, मधुकर नलावडे, देवगड.